पाठीमागच्या 50 वर्षाचा इतिहास जर पाहिला तर पक्ष केंद्रित आणि व्यक्ती केंद्रित आणि घराणेशाही केंद्रित जे राजकारण होतं आणि
50 ते 60 कोटी रुपयाचा निधी इतका या भागामध्ये आलेला आहे.
सहकारी संस्थेवरचे डायरेक्टर बॉडी सगळे यांचे पाहुण्याचे असायचे.
लोकांना त्या समस्येतून बाहेर काढण्यात आलं.
निव्वळ आणि निव्वळ सत्तेसाठी सगळ्या विचाराशी फारकत घेऊन या उद्धव ठाकरे साहेबांनी भाजप आणि महायुतीची सत्ता घालवली.
नितीन गडकरी साहेब यांच्याशी भेटून त्या पुलासाठी भरघोस आता निधी आणण्याचं काम पैलवान धीरज सूर्यवंशी यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा आढावा घेण्यासाठी आज आपण आलो होतो दत्तनगर येथे आणि इथले काही ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मनातील नगरसेवक कोण. दादा, काय सांगाल, तुमच्या मनातील नगरसेवक कोण आणि का?
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी या पार्टीच्या अनुषंगाने या पार्टीने संपूर्ण निर्णय घेऊन वार्ड क्रमांक 12 मध्ये जे नेतृत्व तयार झालं ते नेतृत्व म्हणजे पैलवान दिलीपरावजी सूर्यवंशी यांच्या माध्यमातून त्यांचे राजकीय वारसदार पैलवान धीरजभैया सूर्यवंशी यांच्या पॅनल प्रमुख असणाऱ्या चारही नगरसेवक हे या भागाचे एक भाग्य विधाते आहेत आणि या भागाचे संपूर्ण विकास करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये आहेत. गेले धीरजभैया सूर्यवंशी गेले 2 टर्म 10 वर्ष या भागाचं नेतृत्व करतायत. त्याचबरोबर संजय यमगर यांनी एकदा निवडणूक लढवून त्यांच्यासोबत विजय मिळवलेला आहे. लक्ष्मी सागर या देखील या भागाचे नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याचबरोबर रईसा शिकलगार हे आता नौका चेहरा आहे आणि त्या चेहऱ्याची सुद्धा लोकप्रियता भरपूर आहे. मागच्या गेल्या 10 वर्षाची प्रगती बघता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचं जे अनावरण झालं त्या अनावरावेळी आपले धीरज पैलवान साहेब हे स्टँडिंगमध्ये सभापती असताना धनगर समाजाच्या लोकप्रतिनिधी ज्यावेळी महापालिकेमध्ये मोर्चा घेऊन गेले त्यावेळी स्टँडिंगची सभापती हे पद आपण स्वीकारून ते पदावरती असताना त्यांनी कोणत्याही प्रकारची वेळ न घालवता त्या ठरावाला मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा दिमाखात उभा आहे. ते आमच्या धनगर समाजाचं प्रेरणास्थान आहे, धनगर समाजाचं शक्तीपीठ आहे. बोलायचं राहिलं तर पटेल चौक या ठिकाणी जो बॅडमिंटन कोर्ट झालेला आहे, पटेल चौक या ठिकाणी गेल्या काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी गाढवं हिंडत होती, कुत्रवी हिंडत होती, त्या ठिकाणी अस्वच्छता भाग होता. पण पैलवान धीरज सूर्यवंशी यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता तरुण युवकांना कबड्डी कोर्ट होत आहे, मॅटवरची कबड्डी कोर्ट होत आहे, त्याचबरोबर बॅडमिंटन कोर्ट होत आहे महिलांसाठी आणि त्यांच्या शारीरिक दृष्ट्या सुदृढ व्हाव्या त्यासाठी त्या ठिकाणी त्यांना व्यायाम करण्यासाठी चांगली जागा तयार होत आहे. त्याचबरोबर जुना बुधगाव रोड या ठिकाणी जो रोड आता होत आहे त्या रोडची वारंवार दखल घेऊन, वारंवार सूचना देऊन माननीय नितीन गडकरी साहेब यांच्याशी भेटून त्या पुलासाठी भरघोस आता निधी आणण्याचं काम पैलवान धीरज सूर्यवंशी यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि तेच या भागाचे नगरसेवक होतील आणि तेच या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे महापौर होतील असं विश्वासानं सांगू इच्छितो. कारण ज्यावेळी धनगर समाज एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे राहतो, ज्यावेळी मुस्लिम समाज एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे राहतो, त्यावेळी त्या माणसाला हरवण्याची ताकद कुणाच नाही. आणि पैलवान धीरज सूर्यवंशी साहेब, पैलवान दिलीप सूर्यवंशी साहेब यांच्या माध्यमातून जे विकास कामं झालेले आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. जवळपास माझ्या अंदाजानं 50 ते 60 कोटी रुपयाचा निधी इतका या भागामध्ये आलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये दोनदा महापूर आला. दोनदा महापुरामध्ये प्रभाग क्रमांक 12 मधला जवळपास 80% भाग महापुराने वेढलेला होता. पैलवान धीरज सूर्यवंशी यांचं घर सुद्धा महापुरात होतं. त्यावेळी त्यांच्या घराची पर्वा न करता त्यांनी जनसामान्यात उतरलं, पाण्यात उतरून लोकांच्या समस्या दूर केल्या, लोकांना त्या समस्येतून बाहेर काढण्यात आलं. एवढं लोक कार्य धीरज सूर्यवंशी यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि पैलवानांनी पहिल्यापासूनच धनगर समाजावरती जे प्रेम दाखवलेलं आहे, जे प्रेम आज सार्थक करण्याची आम्हाला वेळ आलेली आहे. एक धनगर समाजाचा युवक म्हणून मला धीरज पैलवान आणि दिलीप सूर्यवंशी पैलवान यांच्यावरती अभिमान वाटतो की त्यांनी आमच्या धनगर समाजाला 2 तिकिटी दिलेल्या आहेत आणि त्या दोन्हीच्या दोन्ही उमेदवार नगरसेवक म्हणून आमच्या हक्कासाठी, आमच्या प्रश्नासाठी आणि आमच्या समस्यासाठी महानगरपालिकेमध्ये ठाण मांडून बसणार आहेत आणि त्यांच्याकडून या भागाची अतिशय चांगल्या पद्धतीने सुविधा होईल. या ठिकाणी असणाऱ्या ज्या मूलभूत समस्या आहेत, लाईट, पाणी, गटरी, रस्ते, या तर समस्या सुटतीलच. त्याबरोबर अगदी लहान मुल असला किंवा अधिक ज्येष्ठ नागरिक असले तर त्यांना सन्मानपूर्वक वागवण्याची सुद्धा आम्हाला माहिती मिळते. कारण की पैलवान साहेब हे आज राजकारणामध्ये नाहीत. जवळपास 30 वर्ष झालं दिलीपरावजी सूर्यवंशी यांच्या माध्यमातून या भागामध्ये एक नेतृत्व तयार झालं. त्या नेतृत्वानं आम्हासारख्या धनगर समाजाला, आमच्यासारख्या एक तरुण युवकांना एक राजकारणाची नवीन दशा व दिशा दिली. त्याबद्दल मी दोन्ही पैलवानांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व सांगलीला, सर्व प्रभाग क्रमांक 12ला सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे 4 नगरसेवक जे या ठिकाणी निवडून उभा करण्यात आलेले आहेत ते सर्वात जास्त लीड येतील आणि पैलवान धीरज सूर्यवंशी सांगली महानगरपालिकेमध्ये जेवढे 78 नगरसेवक आहेत त्या 78 नगरसेवकामध्ये सगळ्यात जास्त मतानं लीड येतील असा विश्वास मी बाळूमामाच्या साक्षीने सांगू इच्छितो.
दादा, तुम्हाला काय वाटतंय? दादा, तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही सांगलीच्या अनेक निवडणुका पाहिल्या, तर ह्यावेळी काय वाटतंय, कसं वार आहे?
हे बघा, एकंदरीत आतापर्यंत सांगलीचं राजकारण बघितलं तर व्यक्ती केंद्रित आणि घराणेशाही केंद्रित असं राजकारण या सांगलीमध्ये आजपर्यंत चाललेलं आहे.
2014ला ज्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रचं सरकार ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये आलं, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला, बहुजनांना, सर्व समाज घटकांना, शोषित वंचित पीडित लोकांना सोबत घेऊन, या सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलेला आहे. पाठीमागच्या 50 वर्षाचा इतिहास जर पाहिला तर पक्ष केंद्रित आणि व्यक्ती केंद्रित आणि घराणेशाही केंद्रित जे राजकारण होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी फक्त आपले दूध संघ, दूध संघ असतील, सूतगिरणी असतील, साखर कारखाने असतील किंवा सहकाराची ठिकाणं ही यांनी स्वतःच्या कुटुंबाभोवती अशी दाबून ठेवलेली होती की ते जनसामान्यांच्या कुठल्याही कोणत्याही सगळे डायरेक्टर, प्रत्येक सहकारी संस्थेवरचे डायरेक्टर बॉडी सगळे यांचे पाहुण्याचे असायचे. आमदार खासदार, बाप गेला का मुलगा, मुलगा गेला का नातू, नातू गेला का पड नातू आणि कोण इकडं तिकडं, असं सगळं जे राजकारण या काँग्रेसच्या माध्यमातून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर सांगली शहर असतील किंवा देशामध्ये जे चालू होतं, खऱ्या अर्थानं 2014 नंतर या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन माननीय नरेंद्र मोदी देशामध्ये आणि केंद्रामध्ये देवाभाऊ यांनी सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच माध्यमातून सांगली शहरामध्ये 2018ला महापालिकामध्ये भाजपाची सत्ता आली आणि खऱ्या अर्थानं विकासाचं द्वार त्यावेळेला खोललेलं आहे. परंतु 2019 साली काय झालं, सांगलीला महापूर आला, त्यानंतर 2020 साली कोरोना आला आणि 2019च्या आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंनी महायुतीमध्ये दगाफटका करून आपल्या भाजपचं सरकार आलेलं महायुतीचं, त्यांनी भाजपला बाजूला ठेवून ह्या परत घराणेशाहीच्या लोकांच्या बरोबर संधान साधून निव्वळ आणि निव्वळ सत्तेसाठी सगळ्या विचाराशी फारकत घेऊन या उद्धव ठाकरे साहेबांनी भाजप आणि महायुतीची सत्ता घालवली. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी परत स्वाभिमान त्यांचा जागृत झाला आणि आपल्याला भाजप सोबतच इथून पुढे आपल्याला जावं लागेल आणि तर आणि तरच राज्य आणि इतर सर्वसामान्यांचं विकास होईल ही मनात त्यांच्या भावना तयार झाली. आणि या भावनेतून 22 साली ज्यावेळी सरकार परत महायुतीचं सरकार एकनाथ शिंदे आणि भाजपाचं सरकार आलं, त्यानंतर राहिलेल्या 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी जो काय असेल प्रत्येक शहरामध्ये, राज्याच्या कानाकोपऱ्यात केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने दिलेला आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं, गेल्या वेळेला गेल्या 1.5 वर्षामध्ये विधानसभेच्या अगोदर लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजना ही कुणासाठी आणली? धनदांडग्यासाठी आणलेली योजना नव्हती. लाडकी बहीण ही योजना जी होती सर्वसामान्य कुटुंबातील, समजा एखाद्या माय माऊलीला, बहिणीला काही 50-100 रुपयाची अडचण घरामध्ये असते, आपण गरीब लोकांची परिस्थिती आम्ही फिरतो ग्राउंड लेवलला त्यावेळी आपल्याला माहित असते, त्या 1500ची किंमत जे सोन्याचा चमचा घेऊन तोंडात घेऊन जन्माला आलेत त्या 1500ची किंमत त्यांना नव्हती. आणि त्याच लोकांनी त्या लाडकी बहीण योजनेला सुप्रीम कोर्टामध्ये काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यानं, तो ज्येष्ठ वकील आहे, त्या वकिलानं पिटिशन दाखल केलं, याचिका दाखल केली सुप्रीम कोर्टामध्ये की ही योजना तुम्ही म्हणजे बंद करा सुप्रीम कोर्टात. पण सरकारनं त्यांना फटकारलं. जर एखादं सरकार सर्वसामान्याच्या हिताची एखादी योजना घेत असेल तर त्याला विरोध कोणीही कुठला पक्ष, पार्टी किंवा नेता घेऊ शकत नाही. या माध्यमातून हे भारतीय जनता पार्टी महायुतीचं विजन आहे आणि या विजनाच्या माध्यमातून सांगलीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी अलीकडच्या 2 वर्षाच्या काळामध्ये विकास भरपूर प्रमाणात झालेला आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. राहिला प्रश्न 12 नंबर वार्डाचा, माननीय धीरज पैलवान असतील किंवा मोठे पैलवान साहेब असतील, यांनी या वार्डामध्ये एक बहुजनांची मोठ बांधलेली आहे. मग त्यात 18 पगड जातीचे लोक असतील, मुस्लिम असतील, धनगर असतील किंवा इतर सर्व समाज, बहुजन, गरीब मराठा असेल, या सगळ्या समाजाची मोठ या ठिकाणी बांधलेली आहे. आणि गेली 30 वर्ष या 12 नंबर वार्डावरती आणि सांगलीवरती एक महत्व म्हणजे एक मजबूत कमांड पैलवान घराण्याची या 12 नंबर वार्डावरती आहे. आणि या वेळेला सुद्धा त्यांनी धनगर समाजाला एकमेव सांगली शहरामध्ये 12 नंबर वार्ड असा आहे की धनगर समाजाला 2 उमेदवार आपल्या पॅनेलमध्ये दिलेले आहेत. सर्वप्रथम मी पैलवान कुटुंबियांचं मी अभिनंदन करतो की आमच्या समाजाला त्यांनी न्याय दिला आणि याच माध्यमातून आमचा समाज तुझा पैलवान कुटुंबियांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील आणि ताकदीनं त्यांना निवडून देईल. त्याचबरोबर आमच्या 12 नंबर वार्डातून यावेळी महापौर सुद्धा पैलवान धीरज सूर्यवंशी होणार आहेत याची हमी मी आपणास देतो.
धन्यवाद दादा.